पण जर बाहेर मीडियाने उचललं तर हे तुमच्यावर आहे असं.
डॉ हेडगेवार नगरातील खाजाजी नाईक आश्रमशाळेत गोवरचा शिरकाव, एकोणीस विद्यार्थ्यांना लागण. ठाकरे गटानं रुग्णालयास भेट देत वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. dharangaon तालुक्यातील डॉ हेडगेवार नगर येथील ख्वाजाजी नाईक मुलांच्या निवासी आश्रमशाळेत गोवरचा शिरकाव झाल्यानं आरोग्य यंत्रणा हाय अलर्ट झाली आहे. आश्रमशाळेतील एकोणीस विद्यार्थ्यांना गोवरची लागण झाल्याचं निष्पन्न झालं असून एकोणीस विद्यार्थ्यांना संशयित म्हणून वेगळं ठेवण्यात आलं आहे. या घटनेमुळे dharangaon ग्रामीण रुग्णालय आरोग्य विभाग तातडीनं कामाला लागलं असून युद्धपातळीवर विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी सुरू आहे. dharangaon आरोग्य विभागाकडून तेवीस सप्टेंबर रोजी आश्रमशाळेत नियमित आरोग्य तपासणी झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांना सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी त्रास जाणवल्यानं ग्रामीण रुग्णालयात तपासणी केली असता विद्यार्थ्यांमध्ये गोवरची लक्षणं आढळून आली आहेत. यानंतर धरणगावसह संपूर्ण जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खडबडून जागे झाली. आरोग्य विभागानं युद्धपातळीवर कार्यवाही करत आश्रमशाळेतील सर्व एकोणीस विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. संशयित आणि लागण झालेल्या विद्यार्थ्यांना dharangaon येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालयात आयसोलेट करून ठेवण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर आरोग्य विभागाकडून उपचार सुरू आहेत, अशी माहिती आरोग्य अधिकारी मनोज पाटील यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच रात्री dharangaon ग्रामीण रुग्णालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी डॉक्टर साळुंखे यांच्याशी चर्चा करून परिस्थिती जाणून घेतली आणि विद्यार्थ्यांच्या तब्येतीची काळजी घेण्याचे प्रशासनाला सूचित केले.
तुम्ही सांगितलं हे बरोबर आहे, पण जर बाहेर मीडियाने उचललं तर हे तुमच्यावर आहे असं. त्यांना पण विचारणार नाही तुम्ही तुम्ही का झोपले, तुम्ही का झोपू दिलं, हे तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला मेडिकल मधलं समजतं, असं हे तुमच्यावर आहे. चार दिवस आहे, आज नऊ पेशंट आले, म्हणजे ही लागण चालू आहे तिथे, हा
हां. हो. हो, हो.
पेशंट वाढताय बुवा.
हो.
म्हणजे पेशंट वाढता म्हणजे लागण चालू आहे. मग आई वडील झोपले म्हणजे ही लागण त्यांना होईल,
हो. हां. हां.
हे लोक बाहेर जातात,
हे तुमच्यावर तुमच्यावर ॲलिगेशन येईल ना.
हे लोक बाहेर जातात काही घ्यायला, समजून घ्या पाण्याची बॉटल घ्यायला जातील, खाण्यापिण्यासाठी जातील, बिस्किटचा पुडा घ्यायला जातील.
हे नाही बोलणार, पण बाहेरच्या मीडिया तुम्हाला काय विचारेल, तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला याचं मेडिकलमधलं समजतं, मग तुम्ही यांना काय झोपून यांना बाहेर म्हणा कुठे ते बाहेर नाही, बाहेर आमचं त्यांनी म्हणणं आहे, म्हणजे नुकसान त्या आईवडिलांचं आहे,
हं. त्यांना काय बाहेर काढायचं असं. हां. हां.
ते त्याबद्दल आमचा काही विषय नाही.
तो विषय नाही आहे.
हां, हां.
हे त्यांचे पालक जे झोपलेले
त्यांचे पालक झोपलेले आहेत.
हां.
यांना लागण होईल ना, ते हे हे आमचं
हे
हां.
म्हणणं
ऐकून घ्या, साधी
हां.
आहे. हे कोणावर येईल, तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला हे समजत नाही का
गोष्ट आहे. यांना पाणी लागलं, हे कुठं जाणार आहे? गावात जाणार आहे.
हां, बरोबर.
असं.
मुलाला भूक लागली, काहीतरी खायला आणायचंय, बिस्किटचा पुडा म्हणा की नाश्ता म्हणा, हे कुठं जाणार आहेत?
हां, हां.
गावात जाणार आहेत.
बरोबर, बरोबर.
गावात लहान मुलाचं आणि ह्या रोळाने पूर्ण बालकवी डोंगरे असेल, इंदिरा कन्या शाळा असेल, पूर्ण लहान मुलं च्या दिवसभर दररोज वार येत जात राहतात.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर असतो ना.
ही लागण पूर्ण गावात फैल, याची काळजी तुम्ही घ्या.
हो. हा, नाही घेऊ ना आपण.
ते तेवढ्यासाठी आम्ही सांगतो तुम्हाला.
हा, नाही नाही, बरोबर आहे. तसं आपण करू.
लोकनायक न्यूजकरिता विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.